वळूयात पुढच्या बातम्यांकडे. भारत जगातील सर्वात मोठी डिजिटल अर्थव्यवस्था होण्याच्या उंबरठ्यावर असल्याचा दावा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला. गुजरातमधल्या गांधीनगरमध्ये सुरू असलेल्या 8व्या व्हायब्रंट गुजरात परिषदेत ते बोलत होते.
In a single state.
जागतिक मंदीच्या काळात सुद्धा भारतानं चांगला विकास केला, त्यामुळे येत्या काळात मेक इन इंडिया हा भारताचा सगळ्यात मोठा ब्रँड बनेल असा विश्वास यावेळी पंतप्रधानांनी व्यक्त केला.
Out of this, the past 4 years, I am proud to
या परिषदेला रिलायन्स इंडस्ट्रीजचे प्रमुख मुकेश अंबानी, टाटा उद्योग समूहाचे रतन टाटा यांच्यासह उद्योग क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. मोदींच्या नेतृत्वाखाली भारत एक नव्या युगाकडे वाटचाल करत असून गुजरात देशातील एक अग्रेसर राज्य बनत असल्याचं यावेळी रतन टाटा यांनी आवर्जून नमूद केलं.
We are on the threshold of becoming the world's most digitized economy. Most of you wanted this change in India. I'm proud to say that it is happening before you. You can see this. Over the last 2.5 years, we are on the threshold of becoming the world's most digitized economy. Most of you wanted this change in India. I'm proud to say that it is happening before you. You can see this. Over the last 2.5 years,